नमस्कार मंडळी, आज आपण पाहू मिक्स डाळींच्या पौष्टिक इडल्या कशा बनवायच्या.
मिक्स डाळींच्या इडल्या करण्यासाठी मी अर्धा बाऊल हरभऱ्याची डाळ घेतली, अर्धा बाऊल मसूरची डाळ घेतली, अर्धा बाऊल तुरीची डाळ घेतली, अर्धा बाऊल मुगाची डाळ घेतली, अर्धा बाऊल उडीद डाळ घेतली. ह्या सर्व डाळी मी भिजत घालणार आहे. तर ह्या बाऊलमध्ये मी ह्या डाळी सर्व मिक्स करणार आहे धुण्यासाठी, भिजत घालण्यासाठी. आता ही दोन वेळा डाळ धुतलेली आहे, तर मी चोळून चोळून अशा प्रकारे धुतलेले, म्हणजे सगळी घाण धूळ चिकट काय असेल तर निघून जाते. डाळींवरचं पावडर वगैरे लावलेलं असेल तर निघून जाते. तर अशी चोळून चोळून मी धुवून घेतले. आता हे पाणी ओतून टाकणार. आता ह्या डाळीत पाणी, डाळी बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. आणि हे सकाळी मी भिजत घातले, आता दहा वाजलेले आहेत सकाळचे. तर आता आज सकाळी आणि रात्रीभर असं भिजत घालणार. दुसऱ्या दिवशी आम्ही इडल्या करणार आहे मिक्स डाळींच्या. सांबार करण्यासाठी मी मूग डाळ अर्धी वाटी घेतले आणि तूर डाळ अर्धी वाटी घेतले. ह्या दोन वेळा धुवून घेणार आहे ह्या डाळी मिक्स करून. पाणी गरम करत ठेवलेले कुकरमध्ये. आता ह्या दोन्ही डाळी एक वाटी झालेल्या आहेत, मिक्स करून धुवून घेतलेल्या आहेत दोन तीन वेळा. मी भोपळा एक छोटी वाटी, फ्लावर एक छोटी वाटी, टोमॅटो एक बारीक चिरलेला आहे आणि गाजर चिरलेला आहे. हे सर्व या डाळीमध्ये घालते शिजण्यासाठी. हळद एक छोटा अर्धा चमचा घातलेला आहे. शेंगा धुवून स्वच्छ कापून घेतलेल्या आहेत, त्या घालते, चवीनुसार घालते. आपण नंतर आणि घालायचंच आहे. आता ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरच्या. डाळ छान भिजलेली आहे, ह्याचे दोन तुकडे होत आहेत. अशा प्रकारे छान भिजल्या सगळ्या डाळी. तर हे आता एवढ्याच पाण्यात वाटून घ्यायचं आहे. आपण कुकर तिकडे लावला आहे तोपर्यंत ही डाळ मिक्सरला वाटून घ्यायची. पण त्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या चार घेतल्यात, आलं अर्धा इंच घेतले आणि लसूण पाच सहा पाकळ्या घेतल्यात. हे सर्व मिक्स करायचं याच्यामध्ये आणि व थोड्या थोड्या पाण्यात वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. अशा प्रकारे तुकडे करायचे. हे थोडं थोडं करून मिक्सरला घालायचे, म्हणजे छान वाटलं जातं. जास्त पाणी घालायचं नाही, थोड्याशा थोड्याशा पाण्यातच हे निम्म निम्म वाटून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या चटणीसाठी साहित्य बघा. अर्धी वाटी ओलं खोबरं बारीक चिरलेलं, अर्धा इंच आलं, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा फोडणीसाठी घ्यायचा आहे, एक डहाळा कढीपत्त्याचा घेतला आहे, पाच सहा पानं होतात, कोथिंबीर एक मूठभर घेतलेले आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता, लसूण पाच सहा पाकळ्या घेतल्यात, फुटाण्याची डाळ एक चमचाभर घेतलेले आहे. तर हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे बारीक करून. आता मिक्सरच्या भांड्यात खोबरं घालून घ्यायचं आहे बारीक करण्यासाठी, लसूण घालायचं आहे आणि हे फुटाण्याची डाळ घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे, मिरच्या जराशा मोडून घालायचे म्हणजे लवकर बारीक होते, मीठ घालायचं आहे म्हणजे छान बारीक होते. आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं चटणी करण्यासाठी. हे डाळीचे मिक्स डाळींचं मिक्सरला सर्व वाटून घेतलेलं आहे, कमी पाण्यातच वाटायचं आहे हे अशा पद्धतीने. तिकडे पीठ तयार करेपर्यंत आपण इथे पंधरा मिनटं अगोदर पाणी गरम करत ठेवलं आहे, लिंबूची फोड ठेवली आहे इडलीच्या भांड्यामध्ये. इडली पात्रासाठी मी तेल घेतलं, तर आपण आता हे ब्रशनं तेल आधी लावून घ्यायचं सर्व इडली पात्राला, म्हणजे इडल्या चिकटत नाही. मी असे सर्व लावून घेणार आहे. त्यामध्ये घालायसाठी भाज्या मी ह्या घेतलेल्या चिरून, गाजर बारीक चिरून घेतले छोटी वाटी, एक वाटी छोटी वाटाणे हिरवे घेतलेत, एक वाटी भोपळा बारीक चिरून घेतला लाल भोपळा, एक वाटी स्वीटकॉर्न घेतले, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, कोथिंबीर एक छोटी वाटी घेतले, कांदा बारीक करून एक छोटी वाटी घेतले. आता या पिठामध्ये हे सर्व घालायचं आहे, स्वीटकॉर्न, भोपळा, हिरवे वाटाणे, गाजर, कांदा, आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घालू शकतो. कोथिंबीर घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व माझं मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी छोटी वाटी थोडंसं एक चमचाभर पाणी घालते याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आता हे इनो घेतलेलं आहे मी. इनो पाऊण चमचा घालायचा आहे. त्या पाण्यावरच घालायचं म्हणजे फुगतं येते. आता हे सर्व बॅटर मिक्स करून एकाच दिशेने घ्यायचं आहे, म्हणजे छान बॅटर फुगून येते वरती. अशा पद्धतीने मिक्स करायचं सर्व. हे इनो सर्व पिठाला लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं. कोथिंबीरीची पानं घेतलेली आहेत, ते आपलं ऑप्शनल आहे, तर आपण हे अशी लावू शकतो किंवा पुदिन्याची पानंसुद्धा मी लावलेली आहेत कालच्या मुगाच्या इडलीमध्ये, तर अशी ऑप्शनल आहे, आपण लावू शकतो. मी आता हे लावून घेतलेलं आहे. बॅटर सर्व पूर्ण ढवळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे असं एक एक छोटा चमचा हा पळी मी घालते. हे सर्व असं पात्रामध्ये इडलीच्या घालून घ्यायचं आहे. सर्व पात्रामध्ये भरून घेणार आहे मी आता. आता इडलीच्या पात्रामध्ये हे सर्व मी भरून घेतले. आता एक एक इडलीच्या भांड्यात गरम करत पाणी ठेवले त्यात ठेवायचे. इडलीच्या पात्रात मी सर्व घालते आहे, म्हणजे आपल्या इडल्या छान फुगून येतात. एक पंधरा वीस मिनिटं असे ठेवायचे. सर्व असं मी घातलेलं आहे इडल्या पूर्ण भांड्यात. मी आता पंधरा ते वीस मिनिटं असं भांडं ठेवायचं आहे गरम करत. शिजलं का मध्ये बघायचं आहे पंधरा मिनिटं. हे सांबारसाठी साहित्य बघा. मी इथं मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. अगोदर आपण घातलेलं आहे त्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. छोटा अर्धा कांदा घेतलेला आहे उभा चिरून, उभा आडवा कसाही चिरून घेतला तरी चालतो. हा सांबार मसाला एक चमचा घेतला आहे. लाल तिखट कांदा लसूण मसाला एक चमचा, कोथिंबीर एक छोटी वाटी घेतली, हळद अर्धा चमचा, जी धणेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा घेतले मिरचीचं आणि कढीपत्त्याचे एक पाच सात पानं होतील एवढं एक ढाळा घेतलेला आहे. तर बघू सांबार कसे बनवायचे. त्यामध्ये मी जिरे घातले, एक चमचा तेल घातले, त्यामध्ये जिरे घातले भाजत, मोहरी घातलेली आहे. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा छान भाजलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता कढीपत्त्याची पानं घालायचे, धुवून घेतलेली आहेत मी. ते सर्व भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सांबारला वास छान येतो कढीपत्त्यामुळे. त्याच्यानंतर आपण कांदा लसूण मसाला घेतला आहे तो घालायचा आहे, मीठ घालायचं आहे, सांबार मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट घालायचं आहे. सर्व मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीकच करायचा आहे. आपला मसाला भाजतोय, त्यात हे जे आपण कुकरला लावलेलं होतं डाळी आणि शेवग्या शेंगा ते घालायचं आहे. शिजलेल्या तीन शिट्ट्या दिल्या होत्या आपण, ते मस्त हलवून घ्यायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. आणखी थोडं मी घातलेलं आहे, ते हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची, शिजू द्यायचं आहे. ही चिंचेची चार बुटकं घेतली होती मी, गरम पाण्यात भिजत घातली होती, ते आता मी यात मिक्स करते. म्हणजे आपले सांबार तिखट आंबट असं छान लागतो. आपलं सांबार झालेला आहे छान, सगळ्या डाळी छान शिजलेल्या पण आहेत. चटणीसाठी मी भांडं गॅसवर ठेवलं आहे, एक चमचा तेल घालते आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, मोहरी घालायचे, कढीपत्त्याची पानं घालायचे, दोन छोट्या मिरच्या घेतल्यात लांब त्या घालते. आपली फोडणी तयार झाली.
खोबऱ्याची चटणी वाटून घेतलेलं आहे. खोबऱ्याचं जे साहित्य चटणीसाठी त्यात ही फोडणी घालायची.
मस्त खोबऱ्याची चटणी झालेली आहे. इडलीचा सांबार मस्त झालेला आहे, खूप छान. इडल्या स्पंजी झालेल्या आहेत, भाज्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. स्वीटकॉर्न किंवा गाजर भोपळा मस्त शिजलेले आहेत आणि चटणी देखील छान झाली. हे जी सांबार आहे ते पण छान झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
अशा मिक्स डाळींच्या पौष्टिक इडल्या करून पहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.